श्रेयस, तू खूप निवडक सिनेमे करतोस, पण ते खूप कमाल असतात. मला विचारायला आवडेल की ही अनोखी गाठ अ, या चित्रपटाला हो म्हणण्यासाठी तुला मनाला सगळ्यात जास्त भिडलेली गोष्ट कोणती होती कथानकातली?
महेश मांजरेकरचा कॉल. I think याच्याहून अ, मोठी दुसरी गोष्ट माझ्यासाठी तेव्हा नव्हतीच की महेश मांजरेकर डिरेक्ट करतोय, you know त्याचा स्क्रीन प्ले आहे, त्याची गोष्ट आहे आणि झी स्टुडिओज बॅकिंग आहे. हे सगळ्यात this the that was the most important factor. I don't want to lie. Of course त्याने जेव्हा गोष्ट मला फोनवरच, अ, मी कुठेतरी जात होतो आणि गाडीत तो म्हणाला, थांब थांब आत्ताच ऐक. सो मी थांबून ती अख्खी गोष्ट ऐकली आणि ऐकता क्षणी अ, मला असं वाटलं, जसं तो म्हणाला त्याप्रमाणे, की काही त्याच्यामध्ये काही हरवलेल्या गोष्टी यात म्हणजे परत आम्ही दाखवायचा किंवा आणायचा प्रयत्न केला आहे, you know. So त्याच्यामध्ये अ, अर्थात your values, your culture, पण at the same time romance, love story. म्हणजे माझ्यासाठी it is a romantic love story. It is about to that relationship की तो त्याच्याकडनं जेव्हा तो फायनली अग्री करतो की yes, I want to get into it, तेव्हा तो किती कमिटेड असतो त्या गोष्टीला, कम what मे तो कमिटेड आहे त्या गोष्टीला. I think या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या ॲज अ कॅरेक्टर मला खूप अ, आवडल्या. मी असं असे फारसे रोल्स मी नाही केलेले, you know comedies वगैरे बऱ्याच केल्या, पण असा रोल माझ्यासाठी पहिल्यांदाच अ, आला होता and I think I didn't want to lose out on the opportunity. त्यामुळे मी त्याला लगेच बोललो, पटकन सुरू करूया, जास्त वेळ नको घालूया, म्हणजे ह्याच्या आधी की त्याचा विचार बदलेल, you know मग अजून तो माझ्यासारखाच अजून पण खूप लोकांना स्पॉट करत असतो. म्हणजे महेश मांजरेकरनी आजपर्यंत खूप लोकांचं आयुष्य बनवलंय. सो त्याच्या डोक्यात अजून कोणीतरी यायच्या आधी त्याला सांगायचं की ओके, मी रेडी आहे, मी रेडी आहे, कधी कधी.